म्हणजे की नाही का एखाद दोन अ, तरुणांना त्यां अ, माळकरी बनवायचा त्यांचा जो ध्यास आहे तो खरंच अतिशय चांगला आहे. खरं याच्यातून चांगली अशी अ, नवीन पिढी निर्माण होणार आहे. आणि दुसरी म्हणजे
आपल्यावर उपकार केले आणि कीर्तनकार म्हणतो मी अभंग सोडवला. अरे भगवंताने आपली सोडवणूक केली ना, केली का नाही? सोडवणूक कोणी केली? भगवंताने केली. आणि आपण म्हणतो अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. नाही, अभंग सुटणं इतकं सोपं नाही. अभंगही सोडवला असता पण तेवढा वेळ नाही, कारण वरुण राजाचा भरवसा नाही. कंटिन्यू मी चार तास बोलू शकतो, पण आपण ज्ञानदान तर झालंय, पण महाप्रसाद युक्त आहार विहार नेहमी ते सार. आपल्यावर उपकार केले आणि कीर्तनकार म्हणतो मी अभंग सोडवला. अरे भगवंताने आपली सोडवणूक केली ना, केली का नाही? सोडवणूक कोणी केली? भगवंताने केली. आणि आपण म्हणतो अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. नाही, अभंग सुटणं इतकं सोपं नाही. अभंगही सोडवला असता पण तेवढा वेळ नाही, कारण वरुण राजाचा भरवसा नाही. कंटिन्यू मी चार तास बोलू शकतो, पण आता ज्ञानदान तर झालंय, पण महाप्रसाद युक्त आहार विहार नेहमी ते सार.
मित्र विशालजी यांच्या वडिलांचे चतुर्थ पुण्यस्मरण आणि या पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. बऱ्याच वेळा प्रथम पुण्यस्मरण, द्वितीय पुण्यस्मरण असं ऐकलं जातं, परंतु चतुर्थ पुण्यस्मरण शक्यतो कोणी करत नाही. परंतु वडिलांविषयी असलेला आदर, प्रेम आणि त्यांनी दिलेली शिकवण ही पुढे टिकून राहावी त्यानिमित्ताने वडिलांनी जे काय पुण्यस्मरण करायचं म्हणजे काय की त्यानिमित्ताने अन्नदान होतं. साधू संतांच्या वाणीतून आपल्याला सुंदर असं कीर्तन श्राव्य होतं आणि जे काही आईवडिलांनी आपल्यावर जे अनुक हे संस्कार केले या संस्काराची पुढे टिकवून ठेवण्याच्या निमित्ताने हेच पुण्यस्मरण केलं जातं. विशेष म्हणजे आज या ठिकाणी हबाप आबाजी महाराज यांचे सुंदर असे सुश्राव्य कीर्तन आपण सर्वांनी ऐकले आणि बरेच मी बरेच कीर्तनाला जातो, म्हणजे नाही का प्र पुण्यस्मरण हे असेल त्या ठिकाणी तर नुसतं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने आपण कीर्तन सोडून देतो आणि बरेच कीर्तनकार नाही का हसवतात. परंतु वस्तुस्थितीमध्ये आज यांनी जो काही उपक्रम वेगळा आहे राबवलेला आहे तो म्हणजे की नाही का एखाद दोन तरुणांना त्यां माळकरी बनवायचा त्यांचा जो ध्यास आहे तो खरंच अतिशय चांगला आहे. खरं याच्यातून चांगली अशी नवीन पिढी निर्माण होणार आहे. आणि दुसरी म्हणजे.
होती ते सात्विक, होती ते सात्विक.
वा, टाळ्या वाजवा सर्वांनी. किती गोड वियोग आहे बघा ना. प्रमाणही आलं आणि दुसरी चालही आली आणि खऱ्या अर्थाने असा त्रिवेणी संगम ज्यांच्यामुळे लाभला, संदीपजी महाराज तनपुरे पाटील असतील, गोड अशी साथ सर्वांनी आपल्याला खऱ्या अर्थाने लाभलेली आहे. आणि बोलण्यासारखं भरपूर असतं, कारण खरं बोललं म्हणजे बरं वाटत नाही आणि बरं बोललं म्हणजे खरं वाटत नाही. आणि खऱ्या अर्थाने सर्वात श्रेष्ठ नाम कोणचं आहे? विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या. सर्वांनी टाळ्या वाजवा, मुखाने नामस्मरण करा.
विठोबा रखुमाई,
गोड असा पर्व काळ आहे, हा सुख सोहळा स्वर्गीय आहे.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. विठोबा.